ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती परिमंडळ 2 अंतर्गत 20 गुन्हेगारांना आतापर्यंत तडीपार करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनमधील एक गुन्हेगार आहे, अंबड पोलीस स्टेशनचे 4 रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, उपनगर पोलीस स्टेशनचे 2 रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, सातपूर पोलीस स्टेशनचे 5 आणि नाशिक रोड पोलीस स्टेशनचे 8 असे एकूण 20 गुन्हेगारांना तडीपार करण्यात आलेला आहे. जवळजवळ 45 आरोपींवर गुन्हेगारांवरती ही तडीपारची कारवाई प्रस्तावित आहे. त्या संदर्भात पोलीस स्टेशनकडून प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत व त्याबाबतची कारवाई सुरू आहे. आतापर्यंत परिमंडळ 2 अंतर्गत चालू वर्षामध्ये जवळजवळ 98 लोकांवरती तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे. 12 लोकांवरती MPDA कायद्यान्वये कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच 4 टोळ्यांविरुद्ध मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. सदर प्रतिबंधात्मक कारवाई माननीय संदीप कर्णिक सर, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली अशीच भविष्यामध्ये देखील सुरू राहणार आहे. सदर 20 इसमांना तडीपार करण्यात आलेला आहे. त्यांचा कालावधी हा काहींचा 2 वर्षासाठी आहे, काहींचा 1 वर्षासाठी आहे, काहींचा 6 महिन्यासाठी आहे. त्यांचं रेकॉर्ड ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे.